मुद्द्यांवर निवडणूक तुम्ही फोकस करणार आहात?
हे बघा, सर्वप्रथम आपल्या हा देश चालतो संविधानावर. संविधानामध्ये शेड्यूल 7 आहे, त्यामध्ये लिस्ट आहेत, स्टेट लिस्ट, कॉन्करंट लिस्ट आणि युनियन लिस्ट. की सरकार महाराष्ट्राने स्टेटने काय काम करावे, त्यामध्ये एज्युकेशन आहे, सर्व मूलभूत जे गरजा आहेत त्यामध्ये त्याच्यावरती आमचं फोकस राहणार आहे. सर्वप्रथम आमचं असणार आहे एज्युकेशनवर, जे पार्टी जे आमचं आहे की बेसिक एज्युकेशन हे सोशलिस्ट झालं पाहिजे, संविधानामध्ये आहे. परंतु आजकाल एज्युकेशन आपण जर पाहिलं पूर्ण तो कॅपिटलिस्ट झालेला आहे, प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे. स्वतः जे आमदार, मंत्री, मुख्यमंत्री असतील किंवा कुठलेही प्रतिनिधी जर जे काम करतात किंवा सरकारी अधिकारी असतील, त्यांनी कुठल्या त्यांच्या मुलाला सरकारी शाळेमध्ये टाकले हे बघा. दुसरा मुद्दा हॉस्पिटलचा बघा. पहिले तर आमचं एज्युकेशनचं आहे KG to PG तो फ्री झालं पाहिजे. दुसरं हॉस्पिटलचं परत तेच मंत्री, आमदार, खासदार, संत्री जे कोण असतील त्यांना जर काय झालं, साधं जुलाब जरी लागले तर कुठं जातात ते बघा, जातात ते कुठल्या ससूनला किंवा कुठल्या सरकारी दवाखान्यात. मग त्यांची जर ते राबवणारे जर ते लोक आहेत आणि ते जर त्या ठिकाणी जर जात नसतील तर हे प्रायव्हेटायझेशन कशाला? म्हणजे फक्त कमवण्यासाठी हा जो साधन आहे हा हॉस्पिटल आणि एज्युकेशन असू शकत नाही. त्याच्यावरती आमचं मेन काम आहे, ते सोशलिस्ट झालं पाहिजे. टोटल त्यांनी सरकार जमा करून घ्यायला पाहिजे आणि KG to PG education free आणि हॉस्पिटल सर्वांना फ्री झालं पाहिजे, जशी बाहेरच्या युरोपच्या देशामध्ये आहे. टॅक्स जर आपण पाहिलं तर युरोपच्या देशापेक्षा जास्त टॅक्स आपण पे करतोय, पण त्यांना परत रिटर्नमध्ये काय भेटतंय? काहीच नाही. माणूस इथं जगतोय तर स्वतःच्या मेहनतीवर जगतोय, दोन वेळचं जेवण तो स्वतःच्या दमवर मेहनतीवर कमवतोय. तो सरकारकडनं ह्यांना कुठलाच बेनिफिट नाही, तर तो बेनिफिट देण्याचं काम आम्ही आझाद समाज पार्टीच्या माध्यमातून करणार आहे. आणि राहिला तो दुसरा त्यांचा जो मुद्दा, ते विकासच्या मुद्द्यावर बोलतात. अरे विकास काय तो सांगण्याची गोष्टसुद्धा नाही. विकास हा लोकशाही आहे. विकास बाय डिफॉल्ट तुम्हाला करावंच लागेल, कारण तुम्ही नोकर म्हणून तुम्हाला आम्ही निवडून दिला आहे काम करण्यासाठी. हा विकास म्हणजे काय, तुम्ही कुणाला दान देत नाही. विकास काय विकास, 15 लाखाहून तुम्ही 1,500वर त्यांची आमच्या माता भगिनीची तुम्ही अवकात काढली. कशाचा विकास? 15 लाख करून 1.5 लाख हे विकास झाला तुमचा. आणि आज कशावर मतं मागतात ते? जात धर्मावर. धर्माच्या नावावर फक्त भीक मागितली जाते, मतं मागितले जात नाही. म्हणून आमचं एकच म्हणणं आहे की आझाद समाज पार्टी या विकासावर मागत नाही, आमचे मूलभूत अधिकार देण्याचं काम आम्ही करणार आहे. आणि मिशन फुले शाहू आंबेडकरांचा जो पूर्ण जो मिशन होता ते पुढं घेऊन जाण्याचं आम्ही काम करणार आहे.